तर आपण आदिवासी भागामध्ये काही ठिकाणी शिक्षकांची फार रिक्त पदे आहेत आणि कमतरता आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये कमीत कमी 130 गट असताना त्या ठिकाणी चार शिक्षक, म्हणजे एक शिक्षक तीन वर्ग शिकवतो अशी परिस्थिती झालेली आहे. आदिवासी भागामध्ये पूर्णपणे शिक्षणाचा दर्जा खालावला गेलेला आहे. तर काही ठिकाणी आता आमचं निवडून असेल, या ठिकाणी 130 पट आहे जिल्हा परिषद शाळेचा, त्या ठिकाणी ॲडिशनल शिक्षक म्हणजे इकडला शिक्षक त्या शाळेमध्ये दोन ऍडजस्टमेंट केलेले तात्पुरती, तर ती कायमची व्हावी. आणि सर्व आदिवासी जिल्हा परिषद शाळा आहेत त्या ठिकाणी मुलांची शिक्षणाची गैरसोय होते. तरी सन्मान्य गट विकास अधिकारी आणि प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर त्या ठिकाणी असणाऱ्या त्या जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक नाही ही पद भरण्यात यावी आणि त्या मुलांना साधं शिक्षण बसेल, नाहीतर या तीव्र आंदोलन करण्यात येईल. मी student people's federation यांना माझ्या सर्व म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व परिसराच्या वतीनं पाठिंबा देतो आणि थांबतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.